खातेवाटप झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर. अजित पवारांनी घेतली राज्य उत्पादन शुल्क विभागाची बैठक. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट ॲक्टिव्ह मोडवर. अचानक छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वसतिगृहाला भेट दिली. वसतिगृहाची अवस्था बघून शिरसाट यांच्याकडनं अधिकाऱ्यांची कान उघडणी. आता कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला पैसे देऊन शिफारसीद्वारे बदली करून घेता येणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा प्रशासनाला इशारा. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे मालेगाव शासकीय विश्रामगृहात त्यांनी शिक्षकांची बैठक घेतली. तालुक्यातील शिक्षकांच्या अडचणी जाणून घेत गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची नवी मुंबई पोलीस ठाण्याला उशिरा भेट. ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करण्याच्या पोलिसांना सूचना. मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी पदभार स्वीकारला. मत्स्य आणि बंदरे विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत घेतली बैठक. कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प होणार, खासदार नारायण राणेंचं वक्तव्य. राणेंच्या वक्तव्यामुळे रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये होणार, चर्चांना उधाण. नाणार रिफायनरी समर्थक मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार. 2019 मध्ये रद्द झालेल्या ठिकाणी रिफायनरी करण्याची मागणी करणार. नाणारमध्ये रिफायनरी व्हावी यासाठी भाजपचे कोकणातले नेते आग्रही. बीड संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये लवकरच एसआयटीच्या तपासाला सुरुवात होईल, सुरेश धस यांची माहिती. हत्येचा वाल्मिक कराड प्रमुख सूत्रधार, सुरेश धस यांचा आरोप. बीड सरपंच हत्येवरून सुरेश धस यांचा धनंजय मुंडेवर हल्लाबोल. धनंजय मुंडे आधी असे नव्हते, काय होतास तू, काय झालास तू, धस यांचा खोचक टोला. मुख्यमंत्र्यांनी किंवा अजितदादांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, सुरेश धस यांचं वक्तव्य. मागच्या वेळी पालकमंत्रीपद आणि मंत्रीपद भाड्याने दिलं होतं, धस यांचा खोचक टोला. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षाही गंभीर, संजय राऊतांनी व्यक्त केली चिंता. तर देशमुखांच्या हत्येची जबाबदारी सरकारनेच घ्यायला हवी, राऊतांची मागणी. भुजबळांना दूर केलं पण हत्येचा संशय असणाऱ्यांना मंत्रिमंडळात ठेवलं. संतोष देशमुख हत्येप्रकरणातील संशयित व्यक्ती मंत्रिमंडळात, संजय राऊतांची सरकारवर टीका. बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजली दमानियांचे धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहाराचे पुरावे एक्सपोस्टवरती शेअर.
माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या 2 पुतण्यांना धमकी, तुमचाही संतोष देशमुख केला जाईल अशी निनावी चिठ्ठी. कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे सोपवलं धमकीचं पत्र. 26 तारखेपासून उद्धव ठाकरे घेणार मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक. बैठकीत महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यात उद्धव ठाकरेंच्या शाखा भेटीचं आयोजन करण्यासंदर्भात चर्चा. जानेवारीपासून उद्धव ठाकरे मुंबईतल्या सर्व शाखांना भेट देणार. शाखा प्रमुखांशी संवाद साधणार, त्यांची मतं जाणून घेणार. समोर कुणीही असलं तरी लढणं थांबवणार नाही, उद्धव ठाकरेंची भूमिका. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिना अखेरीस मिळणार. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू. पहिल्या टप्प्यामध्ये 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये, तर दुसऱ्या टप्प्यात आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या 35 लाख महिलांचा निर्णय. लाडक्या बहिणींना 1,500चा हप्ता आजपासून मिळणार असला तरी प्रतीक्षा 2100 रुपयांची. वाढत्या रकमेसाठी आर्थिक तरतूद कधी होणार याची उत्सुकता. आमच्याकडे मानापमान मनात होतं, त्यांचं संगीत मीडियात वाजतं. संगीत मानापमान चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करताना मुख्यमंत्री फडणवीस यांची मिश्किल प्रतिक्रिया. 26 डिसेंबरला उपमुख्यमंत्री Eknath Shinde सहपरिवार घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. ही सदिच्छा भेट असल्याची माहिती. आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा राजीनामा नाट्यानंतर यू टर्न. जुन्या गोष्टी विसरून नवीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, तर शिंदेंनी पालकमंत्रीपदाचा शब्द दिलाय, भोंडेकरांची माहिती. मुंबईतल्या बोट दुर्घटनेत 35 प्रवाशांचे प्राण वाचवणाऱ्या आरिफ बामणेंचा मातोश्रीवरती सत्कार. आरिफच्या सहकार्यांचाही रोख बक्षीस देऊन गौरव. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलवरनं आजपासून आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुरू होणार. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कालच घेतला आढावा. एसटी महामंडळ आता ग्रामीण भागातही इलेक्ट्रिक बस सुरू करणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. त्यासाठी ग्रामीण भागामध्ये चार्जिंग स्टेशन्स उभारण्यात येतील. बेस्ट कामगार सेनेचा 26 डिसेंबरला काळ्या फिती बांधून काम करण्याचा निर्णय. वाढते बस अपघात तसंच कंत्राटी बस सेवांवरती तोडगा काढण्यास पालिकेने मदत करण्यास नकार दिल्यामुळे आंदोलन. गोवंश हत्येच्या निषेधार्थ रत्नागिरीतील खेडमध्ये बंद. शहरातील विविध भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. मागील 3 दिवसांपासून खेडमध्ये गोवंश हत्येवरनं तणाव.
कल्याणमधील भाजप पदाधिकारी हेमंत परांजपे मारहाण प्रकरण, संदीप महाले आणि सूरज भालेराव या 2 आरोपींना पोलिसांकडून अटक. मारहाणीचं कारण अजूनही अस्पष्ट. छत्रपती संभाजीनगरमधल्या क्रीडा संकुल अपहार प्रकरणातील घोटाळेबाज कंत्राटी कर्मचाऱ्याकडनं गर्लफ्रेंडला 4 BHK flat gift, 13,000चा पगार असलेल्या कर्मचाऱ्याकडे BMW. Christmas सुट्ट्यांमुळे शिर्डीत भाविकांची गर्दी. साईंच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करू लागले. साईबाबा संस्थांकडनं भाविकांची चोख व्यवस्था. अहिल्यानगर शहरातल्या जुन्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये आकर्षक सजावट. नाताळच्या पार्श्वभूमीवर चर्चमध्ये विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची संधी भाविकांना आता सहजपणे उपलब्ध. मंदिर समितीकडे 26 डिसेंबरला सकाळी 11 वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करता येईल. MPSC परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा 2 फेब्रुवारीला तर गट क परीक्षा 4 मे. उमेदवारांना 26 डिसेंबर ते 6 जानेवारीपर्यंत अर्ज करता येतील. इंदापूर तालुक्यामध्ये श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू. अडसर ठरणारी 3 मजली इमारत जशीच्या तशी उचलून 75 फूट बाजूला सारली. धाराशिव जिल्ह्यात पीक भाव संरक्षण योजनेची पायाभरणी करणार. पिकांना योग्य दरालाही विमा संरक्षण मिळवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार. आमदार राणा जगजित सिंह यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. हिंगोलीमध्ये वातावरणातील बदलामुळे हरभरा पिकावरती मर रोगाचा प्रादुर्भाव. महागड्या औषधाचा फवारणी करूनही फरक पडत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत. नाशिकच्या चिंचोडी परिसरात बिबट्याचा वावर. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. वन विभागाने परिसरामध्ये पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याची मागणी केली. पर्यटकांची गर्दी वाढावी यासाठी ऐतिहासिक अंबागड किल्ल्याची स्वच्छता एकलारी येथील शिवाजीराव ग्रामीण बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी गड किल्ला संवर्धन मोहीम हाती घेतली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकूनही नेमबाज मनू भाकरला खेलरत्न शिफारसीपासून वंचित. वाद वाढल्यानंतर नावं फायनल नसल्याची सारवासारव. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांचा काँग्रेसला घरचा आहेर. काँग्रेसनं इंडिया आघाडीच्या नेतृत्वाचा नाद सोडून द्यावा. ममता बॅनर्जी किंवा इतर कुणालाही संधी द्यावी, अय्यर यांचा सल्ला. शेख हसीना यांना भारतानं हस्तांतरित करावं, बांगलादेशची मागणी. कायदेशीर खटला चालवण्यासाठी ताब्यात देण्याचा तोंडी प्रस्ताव.
अयोध्येमध्ये 11 जानेवारीपासून वार्षिक उत्सव. रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त 11 ते 13 जानेवारी दरम्यान धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. तिरुमलाच्या श्री व्यंकटेश्वर मंदिरात AI आणण्याची तयारी. मंदिर प्रशासनाकडनं भक्तांसाठी ऑटोमेशन आणि AI chatbot सादर करण्याचा विचार. यात्रेकरूंच्या सेवांमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवण्यास मदत होणार. ट्रायकडनं 10 रुपयांच्या रिचार्ज व्हाउचरचा नवा अवतार. गरजेनुसार कॉलिंग आणि SMS साठी स्वतंत्र रिचार्ज करण्याचीही मुभा. 10 रुपयांच्या स्पेशल व्हाउचरला मिळणार वर्षभराची व्हॅलिडिटी. बॅडमिंटनपटू PV Sindhu लग्नबंधनात अडकली. पोसिडेक्स कंपनीचे कार्यकारी संचालक व्यंकटदत्त साई यांच्यासोबत राजस्थानच्या उदयपूरमध्ये पार पडला शाही विवाह सोहळा. वॉकमेट या फुटवेअर बनवणाऱ्या भारतातल्या आघाडीच्या कंपनीनं क्रिकेटपटू संजू सॅमसनच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. दुबईत पार पडला उद्घाटन सोहळा. केदारनाथ धाममध्ये बर्फवृष्टी. मंदिराच्या आवारात बर्फाची चादर. सध्या केदारनाथ धाममध्ये पुनर्बांधणीचं काम सुरू. उत्तराखंड चक्रातामध्ये बर्फवृष्टी. बर्फवृष्टीमुळे हॉटेल व्यावसायिक आणि बागायतदार आनंदी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.